अकोला जिल्ह्यातल्या अकोट नगर परिषदेमध्ये भाजप आणि एम I एमची युती झाली होती. भाजपच्या वरिष्ठांनी कान उघडणी केल्यानंतर त्या ठिकाणच्या आमदारांना नोटीस देखील बजावण्यात आली होती. त्यानंतर आता अमरावतीच्या अचलपूर नगर परिषदेमध्ये विषय समित्यांच्या सभापतीपद निवडताना भाजप आणि एम I एमची युती झाल्याची माहिती मिळते आहे आणि याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे स्थानिक आमदार प्रवीण तायडे आहेत. हो, हिंदुत्वाचा गड असलेल्या अचलपूरमध्ये भाजप आणि एम I एमची युती झाल्याची माहिती आहे. तिथे सभापती पद एम I एमला मिळालं आहे, कसं बघता?
मला त्याची थोडीसुद्धा कल्पना नाही आणि मी माहिती घेतो, तुम्हाला सांगतो. आणि तसं जर काही असलं तर मी वरिष्ठांशी त्या वरिष्ठांना म्हणजे आमचे शी शीर्षस्थ नेतृत्व आहे, सन्माननीय देवेंद्रजी आहेत, सन्माननीय भूपेंद्रजी कोठेकर आहेत, सन्माननीय प्रदेशाध्यक्ष साहेब आहेत, यांच्या कानावर निश्चित टाकलं जाईल. कारण मी असं चुकीचं काम कधी करू शकत नाही आणि ज्यांच्या विरुद्ध आपण लढलो, ज्यांच्या विरुद्ध लढतो त्यांचा आणि विचाराशी म मतभिन्नता असणाऱ्या लोकांशी युती कदापि आम्ही मी मी सुद्धा या मताचा नाही आणि निश्चित स्वरूपात माहिती घेऊन या याबद्दलची प्रतिक्रिया मी तुम्हाला देईन.
हो, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की विरोधी विचारधारा असलेल्या लोकांशी अजिबातही युती केली जाणार नाही, तडजोड केली जाणार नाही, असं स्पष्ट मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानंतर देखील अचलपूरमध्ये असं होतं.
नाही, असं काही झालं नसेल. प्रत्यक्ष कोणी आता तिथे तिथे चार प्रकारचे गट तयार झालेले आहेत, म्हणजे चार गटनेता आणि चार प्रकारचे गट, एक अचलपूर विकास आघाडी, एक अचलपूर परतवाडा विकास आघाडी आणि एक अपक्षांचा गट आहे, एक काँग्रेसचा गट आहे, एक भाजपाचा गट आहे. तर हे सगळं असताना त्याच्यात त्याच्यातून काय म्हणजे माहिती घेतली घेतल्यावरच समजेल ते काय.
तो अमरावतीच्या राजकारणामध्ये अचलपूर हिंदुत्वाचा गड मानला जातो, नेहमी केंद्रस्थानी मानला जातो. मात्र अशा पद्धतीनं विरोधी गटाशी हातमिळवणी करून पाठिंबा देणं हिंदुत्वाच्या विचाराला कुठेतरी तिलांजली आहे काही?
मला या याबद्दल कुठली पुस म्हणजे पुसटशी कल्पना दिली गेली नाही. मी महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक एक मध्ये व्यस्त असल्यामुळे कदाचित तिकडे काय झालं याची माहिती मी घेतो आणि मी तुम्हाला निश्चित या प्र याबद्दलची प्रतिक्रिया देतो. त्याआधी मी वरिष्ठांकडे याची माहिती वरिष्ठांना सुद्धा माहिती अवगत करतो. त्याच्यामुळं मी या विचाराचाच नसल्यामुळं मी हे करणं शक्यच नाही.
हो, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा स्थानिक ज्यांची सत्ता असेल त्या ठिकाणी त्यांच्याकडून असा प्रकार झालेला दिसत आहे. पुढे जर भाजप आणि एम I एमची हात मिळवून त्या ठिकाणी झालेली असेल तर काही कारवाई होईल किंवा तिथली सभापती पद खारिज होतील, काही आमदार म्हणून काय भूमिका राहील?
आता त्याच्याबद्दलचा तपशील मागवतो. तपशील घेऊन मी तुम्हाला निश्चित काय करू शकतो आपण त्याबद्दलची माहिती तुम्हाला देतो. त्याचं कारण असं की मी आता माहिती नसताना बोलणं योग्य होणार नाही आणि मी त्यात नाही आणि मला पुसटशी सुद्धा कल्पना नाही. तर बाकी माहिती घेतल्यानंतर मी तुमच्याशी बोलतो.
तर हे होते भाजपचे आमदार प्रवीण तायडे. अमरावती महानगरपालिका निवडणुकीत प्रभारी म्हणून आमची नेमणूक करण्यात आलेली होती आणि स्थानिक विषयासंदर्भात मला कोणतीही माहिती नाही, मात्र असा प्रकार जर तिथे झाला असेल तर तो नक्कीच वरिष्ठांच्या कानावर घातला जाईल आणि विचारांची तडजोड केली जाणार नाही, अशी स्पष्ट भूमिका आमदार प्रवीण तायडे यांनी घेतली आहे. कॅमेरा पर्सन विशाल सह शुभम बायस्कर, NDTV marathi, Amravati.